जर साधं जर हे अभिलेख जर दाखवत नसतील तर गट विकास अधिकारी आणि मुख्याधिकारी पोस्ट कामाच्या काय आहेत मला सांगा ना.
नाही केलं.
अहो एक ग्रामसेवक तुम्हाला घुमवायला की हो बसल्या बसल्या ग्राम एक साधं ग्रामसेवक आणि सरपंच तुम्हाला निपटणं झालं की काय घेता आणखी?
तुमचं काय वर्चस्व राहिलं अधिकारी असून?
हे भुंडारे साहेबाचा खेळ आहे सगळा हे केलेला.
ग्रामसेवक सगळे पंचायत समितीचे जावई जाऊन होऊन बसले.
कसे आमची एक विनंती होती, आपण
बरोबर आहे.
विनंती विनंती काय ना काय, आम्ही तुम्हाला
नाही सर, तुमचा विन साहेब
बरोबर आहे.
विनंती करतो, आम्ही विनंती करतो तुम्हाला,
तुमच्या विनंतीचा आम्हाला
मान ठेवला ना साहेब.
आम्ही विनंती करतो.
खूप खूप आदर आहे. तुमच्या विनंतीचा आम्हाला खूप खूप आदर आहे, त्याबद्दल वाद नाही.
हो साहेब, दलित वस्ती, थांबा एक मिनिट. दलित वस्तीचा रस्ता दोन्ही शाळेच्या मधातून अं, मंदिरापूर्वी केला. जर उद्या दलिताने त्याचा झेंडा रोवला तर वाद कोणी विकोपाला जाईल.
झेंडा रोवला तर झेंडा रोवू शकतो आम्ही. तुम्ही सिद्ध करून द्या आम्हाला ते.
मारुतीच्या मंदिरापुढे जर रवला तर तुम्ही त्याचं उत्तर द्या आता.
आम्ही सिद्ध करून द्या आम्हाला. पायकराव साहेब होते इथून तर रस्ता आम्ही झेंडा रोवतो तिथं, रवतो ना साहेब आम्ही दलित वस्तीचा झेंडा रोवतो मंदिरापुढे.
द्या लिहून की जाय मोका पंचनामा केला अ, पाईकराव साहेबांना तिथं.
हा,
तुम्ही द्या ना आम्हाला दलित रस्ते अंगणवाडीच्या समोरच्या दलित वस्तीमध्ये रस्ता आहे म्हणून.
उद्या झेंडा लावतो नाही पाहते, उद्याच लावतो.
दलिताईचे घरच नाही, रस्ताच नाही तर कोणता रस्ता आहे? जायमुका केला ना पाईकराव साहेबांना.
हो,
ऑन the spot तुमच्या अधिकारात सिद्ध व्हायला ना, त्यांच्या पंचनाम्यात आहे ना पाईकराव साहेबाच्या.
त्या दिवशी पोरं झेंडा लावू लागले होते साहेब. त्या दिवशी त्या
दलित वस्ती सुद्धा फिरून बघितलेली आहे.
स्पॉट झाले, स्पॉट व्हेरिफिकेशन झाले, कामात बी दबाव यायलेत.
थांबाथांबी झाली.
हा, त्यानंतर त्या बोरच्या प्रकरणात बी दबाव यायलेत.
तक्रारदाराचं तिथं काय म्हणणं आहे तेवढं ऐकून घेईन झाली त्या दिवशी तुम्ही.
म्हणजे काय यांनी काय खेळ लावला काय? यांना वाटेल यांचा कोणी बाप बसलेला नाही का वरी? कायद्यापेक्षा मोठे आहेत का काय? सरपंच झाले, ग्रामसेवक झाले, पाठीराखा कोणी आमच्या सगळ्यांना माहिती आहे तालुक्याचा.
कायदा कायदाच असतो साहेब.
कायद्यानं करा की साहेब तुम्ही. आम्ही कायद्यानंच करा म्हणलो तुम्हाला, आम्ही काय वाईट वेगळं
कायद्यानंच करा म्हणालो की आम्ही कागदानच
सगळी
म्हणालो का?
लढायलो ना साहेब.
दादागिरी सुरू आहे साहेब. दलितांचा निधी यांना फक्त म्हणजे असा असा चिल्लर वाटायली दलिताचा निधी. या रोडाच्या रोडावर रोड करा, दलितांचा निधी पळवा, सवर्ण वस्तीमध्ये निधी वापरा आणि मुकाट राहा. पंधरा वर्षामध्ये तीस लाखाचा भ्रष्टाचार कानेगावमध्ये. ऑन the spot केलं इंजिनियरनं सगळं. तुम्ही दोन दिवसात अहवाल द्या, दोन दिवसानं उठतील ते.
तुम्हाला तुम्हाला दोन दिवसाला एमबी देतो म्हणले, एमबी दाखवा आम्हाला.
रमाई नगर नाही तिथं असताना रमाई नगर दाखवलं. बौर गावातला बी तेच विषय आहे, रोडच झाला नाही तिथं, रोडावर रोड दाखवला. डोळ्यासमोर दिसतं चित्र आहे.
बरं, दलित वस्तीत न करून काहीच नाही केलं.
आणि तुमच्या म्हणण्यावरती जर साधं जर हे अभिलेख जर दाखवत नसतील तर गट विकास अधिकारी आणि मुख्याधिकारी पोस्ट कामाच्या काय आहेत मला सांगा ना. अहो एक ग्रामसेवक तुम्हाला घुमवायला की हो बसल्या बसल्या ग्राम एक साधा ग्रामसेवक आणि सरपंच तुम्हाला निपटणं झालं की काय घेता आणखी?
तुमचं काय वर्चस्व राहिलं अधिकारी असून?
हे भुंडारे साहेबाचा खेळ आहे सगळा हे केलेला.
ग्रामसेवक सगळे पंचायत समितीचे जावई जाऊन होऊन बसले.
कसे आमची एक विनंती होती, आपण
बरोबर आहे.
विनंती विनंती काय ना काय, आम्ही तुम्हाला
नाही सर, तुमचा विन साहेब
बरोबर आहे.
विनंती करतो, आम्ही विनंती करतो तुम्हाला,
तुमच्या विनंतीचा आम्हाला
मान ठेवला ना साहेब.
आम्ही विनंती करतो.
खूप खूप आदर आहे. तुमच्या विनंतीचा आम्हाला खूप खूप आदर आहे, त्याबद्दल वाद नाही.
हो साहेब, दलित वस्ती, थांबा एक मिनिट. दलित वस्तीचा रस्ता दोन्ही शाळेच्या मधातून अं, मंदिरापूर्वी केला. जर उद्या दलिताने त्याचा झेंडा रोवला तर वाद कोणी विकोपाला जाईल.
झेंडा रोवला तर झेंडा रोवू शकतो आम्ही. तुम्ही सिद्ध करून द्या आम्हाला ते.
मारुतीच्या मंदिरापुढे जर रवला तर तुम्ही त्याचं उत्तर द्या आता.
आम्ही सिद्ध करून द्या आम्हाला. पायकराव साहेब होते इथून तर रस्ता आम्ही झेंडा रोवतो तिथं, रवतो ना साहेब आम्ही दलित वस्तीचा झेंडा रोवतो मंदिरापुढे.
द्या लिहून की जाय मोका पंचनामा केला अ, पाईकराव साहेबांना तिथं.
हा,
तुम्ही द्या ना आम्हाला दलित रस्ते अंगणवाडीच्या समोरच्या दलित वस्तीमध्ये रस्ता आहे म्हणून.
उद्या झेंडा लावतो नाही पाहते, उद्याच लावतो.
दलिताईचे घरच नाही, रस्ताच नाही तर कोणता रस्ता आहे? जायमुका केला ना पाईकराव साहेबांना.
हो.
ऑन the spot तुमच्या अधिकारात सिद्ध व्हायला ना, त्यांच्या पंचनाम्यात आहे ना पाईकराव साहेबाच्या.
त्या दिवशी पोरं झेंडा लावू लागले होते साहेब. त्या दिवशी त्या
दलित वस्ती सुद्धा फिरून बघितलेली आहे.
स्पॉट झाले, स्पॉट व्हेरिफिकेशन झाले, कामं.
थांबाथांबी झाली.